नमस्कार, Priya's Cooking मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सावजी अंडा करी। मी मूळची विदर्भातली, त्यामुळे नागपूरमध्ये भरपूर प्रमाणात सावजी मसाला वापरला जातो आणि सावजी मसाल्यापासून अनेक पदार्थ केले जातात, वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात. नुकतीच वैदर्भीय खाद्यसंस्कृती ही सिरीज चालू केली आहे. 4 ते 5 रेसिपी आधीच अपलोड केल्या आहेत, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तसंच सावजी मसाला सुद्धा मी आधीच बनवला होता, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तसंच नागपूर साईडला काळा मसाला, गोडा मसाला हा भरपूर प्रमाणात वापरला जातो, त्याची रेसिपी सुद्धा अपलोड केलेली आहे, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि ही सावजी अंडा करी कशी बनवायची, चला तर किचनकडे. आणि ही सावजी अंडा करीचं गुपित जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. सावजी अंडा करी बनवण्याकरता मी 4 अंडी उकळून घेतलेली आहे. त्यानंतर सुरीने अशा प्रकारे याला काप करून घेतलेले आहे. ज्याने अंडा करी अपूर्ण आहे हा असा सावजी मसाला, हा आहे काळा मसाला. ह्या दोन्ही रेसिपी मी आधीच अपलोड केल्या होत्या. इथे मी 3 चमचे काळा मसाला घेतलेला आहे. ग्रेव्ही तयार करून घेऊया. कढई घेतलेली आहे, थोडं तेल घालून घेऊया. 1 चमचा मी तेल घातलेला आहे. या तेलामध्ये आपण ही अंडी थोडी फ्राय करून घेऊया. त्यामुळे ग्रेव्ही केल्यानंतर एक्स्ट्रा परतवायची गरज नाही. खरं तर सावजी अंडा करी करताना ही अंडी तळून घेतात, पण मी जस्ट शॅलो फ्राय करते आहे यांना. ही जी कढई तुम्हाला दिसते आहे ती विनोद कुकवेअरची आहे, अमेझॉनवरनं घेतलेली आहे. त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. या कढईमध्ये तुम्ही स्टीलचा चमच सुद्धा यूज करू शकता. जस्ट मी थोडी परतवून घेतलेली आहे, काढून घेऊया. त्यानंतर 4 ते 5 चमच परत तेल घालून घेऊया. या भाज्यांना जरा तेल जास्त लागतं. तेल छान तापलं की त्यात थोडी मोहरी, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, थोडी जस्ट कोथिंबीर, तेजपान, थोडी हाताने क्रश करून मी कसुरी मेथी घालते आहे, त्यामुळे सुद्धा ग्रेव्हीला खूप छान चव येईल. हे सर्व साहित्य आपण परतवून घेऊया. त्यानंतर यात मी 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालते आहे. परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे काळं वाटण, सावजी मसाला घातल्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा गरम मसाला घालायची गरज नाहीये, कारण सावजी मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले येतात. त्यानंतर इथे मी सावजी मसाला घालते आहे.
सावजी मसाल्याचं प्रमाण म्हणजे आपल्याला किती लोकांसाठी भाजी बनवायची आहे त्यावर आपण सावजी मसाला घालू शकतो. तसंच आपल्याला पातळ किंवा दाटसरपणा पाहिजे आहे ग्रेव्हीला, त्याप्रमाणे सुद्धा कमी जास्त करू शकतो. त्यानंतर 2 ते 3 चमचे आपण काळा मसाला घालून घेऊयात. यातच मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते आहे. परत मसाल्यामध्ये परतवून घेऊया, भाजून घेऊया. साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, थोडं आपण यात घालून घेऊया. मसाला व्यवस्थित भाजला जाईल, कारण जो सावजी मसाला आपण घातला होता तो कोरडा होता. व्यवस्थित तेलात परतवून घ्यायचा आहे. यात घालायचं असेल तर गरमच पाणी घालावं लागेल आपल्याला. थंड पाणी घातलं की भाजीला चव गरम पाण्यामुळेच येते रस्सा भाजीला. त्यानंतर यात 2 ते 3 चमचे मी लाल तिखट घालते आहे, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धने पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ. हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊया. आता एक्स्ट्रा मसाले घालायची गरज नाही आहे. त्यानंतर परत थोडं मी गरम पाणी टाकते. गरम पाण्यामुळे प्रॉपर मसाला परतला जाईल. हा मसाला आपल्याला 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, त्यामुळेच ग्रेव्हीला थिकनेस पण आणि चव जी सावजी मसाल्यामध्ये असते, सावजी ग्रेव्हीमध्ये असते ती येईल. सावजी ग्रेव्ही म्हटलं तर झणझणीत. मी व्यवस्थित याला कढईवर मी झाकण ठेवून घेतलेलं होतं. मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतला गेलेला आहे. ग्रेव्ही सुद्धा बघू शकता तुम्ही. सावजी ग्रेव्ही म्हटलं तर वरती थोडा तेलाचा तवंग असतोच आणि तेल सुद्धा व्यवस्थित सुटला गेलेला आहे. मी व्यवस्थित परत परतवून घेते आहे आणि ही अंडी आपण यात टाकून घेऊया, त्यामुळे अंड्याला सुद्धा व्यवस्थित चव येईल. त्यानंतर मी इथे पाणी सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे. यात आपण टाकून घेऊया, उकळी येऊ देऊयात. परत मी झाकून ठेवते आहे. वरून थोडी कसुरी मेथी, त्यामुळे सुद्धा चव खूप छान येते ग्रेव्हीला. 5 ते 7 मिनिटांनंतर चेक करून बघूया. मस्त ग्रेव्हीला सुद्धा छान उकळी आलेली आहे. प्लेटिंग करून घेऊया. आपली सावजी अंडा करी रेडी आहे.
ही सावजी अंडा करी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. वैदर्भीय खाद्य संस्कृती या सिरीजमध्ये तुम्हाला विदर्भातल्या परत कुठल्या रेसिपी बघायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा. परत नवीन रेसिपी सोबत भेटूया. धन्यवाद.